ज्यास बालपण म्हणतो आपण, असे बालपण नव्हते माझे. ज्यास बालपण म्हणतो आपण, असे बालपण नव्हते माझे. कुणी येऊनी मुकाच घ्यावा. ज्यास बालपण म्हणतो आपण, असे बालपण नव्हते माझे. कुणी येऊनी मुकाच घ्यावा, असे गालपण नव्हते माझे. तिलाच भेटून आलो आहे, आईने ओळखले होते. तिलाच भेटून आलो आहे, आईने ओळखले होते. या वेळेला दरवेळेचे ओठ लाल पण नव्हते माझे. कुठून आणू गझलेमध्ये दुःख मी माझ्या खोटे खोटे.
हम्म.
कुठून आणू गझलेमध्ये दुःख मी माझ्या खोटे खोटे, आणि सुखावर टाळ्या घेऊ असे हाल पण नव्हते माझे.
वा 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 वा.
राहिल्या लक्षात कोठे आजवर साऱ्या जणी, राहिल्या लक्षात कोठे आजवर साऱ्या जणी, तीच आठवते जिने डोळ्यात पाणी आणले.
वा वा वा.
तीच आठवते जिने डोळ्यात पाणी आणले. दुःख माझे कोडगे आहे, दुःख माझे कोडगे आहे, जे मला गोंजारते आहे. दुःख माझे कोडगे आहे, जे मला गोंजारते आहे. कोण येईल माहिती नाही, कोण येईल माहिती नाही, दार उघडे ठेवले आहे.
वा वा वा.
भांडते आहे कधीपासून, भांडते आहे कधीपासून, चित्र इतके बोलके आहे.
वा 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 वा.
ओला आहे फक्त डोळ्यांना, आत मन हे कोरडे आहे.
वा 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 वा.
एक फोटो पाहतो आहे, ज्यात सारे चांगले आहे.
वा वा वा.
तुझ्या डोळ्यामध्ये दिसला मला दुसरा. रोहन, तुझ्या डोळ्यामध्ये दिसला मला दुसरा, तुझा पहिला तुझा होता खरा दुसरा. कितीही जीव घेणारी तुझी स्पर्धा, कितीही जीव घेणारी तुझी स्पर्धा, जिथे मी येत आहे सारखा दुसरा.
वा वा वा.
वा वा, परत वा वा.
वा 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 नैनेश वा. दुःख.
वा वा वा.
कितीही जीव घेणारी तुझी स्पर्धा, जिथे मी येत आहे सारखा दुसरा.
सारखा.
इथे मी कोरडा झालो तुझ्या पाठी,
हम्म.
हम्म.
इथे मी कोरडा झालो तुझ्या पाठी, तिथे स्वीकारला तूही झरा दुसरा.
दुसरा.
मला पहिलाच नाही नीट कळलेला, मला पहिलाच नाही नीट कळलेला, सुरू केलास त्यातच तू धडा
दुसरा. वा वा वा.
मला हे का पचत नाही अजून सुद्धा, मला हे का पचत नाही अजून सुद्धा, तुलाही आवडू शकतोस ना
दुसरा.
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 वा वा वा.
तुला दिसणार आता मी रुळावरती,
हम्म.
तुला दिसणार आता मी रुळावरती, मला चिपकून आहे बघ डबा दुसरा.
वा वा वा.
जगासाठी बदलला मी जरी नसता, जगासाठी बदलला मी जरी नसता, हवा होता मलाही चेहरा
हम्म.
वा वा वा
वा वा वा वा
दुसरा.
वा वा वा.
वा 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 वा.
क्या बात है.
मी चुकीचा तू बरोबर काय बोलू सारंग, मी चुकीचा तू बरोबर काय बोलू, वेगळे आता तुझ्यावर काय बोलू.
काय बोलू. वा वा.
वा वा वा.
खूप होती कारणे सोडायला जग, खूप होती कारणे सोडायला जग, त्यात तूही घातली भर काय बोलू.
हम्म. वा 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 वा.
वा वा वा.
आपल्याबद्दल कसे सांगू जगाला, आपल्याबद्दल कसे सांगू जगाला, बोलले काही तुला तर
हम्म. वा वा.
क्या बात है,
काय बोलू.
वा वा वा.
क्या बात है, क्या बात है. वा वा.
जग तुला समजून जगलो आजवर मी,
हम्म. बर.
जग तुला समजून जगलो आजवर मी, आणि तू म्हटलेस की मर
काय बोलू.
काय बोलू.
वा वा.
मी तुझ्यावर प्रेम करते बोलणारी, मी तुझ्यावर प्रेम करते बोलणारी, एक आली वेंधळी तर काय बोलू.
हम्म. वा.
वा वा
जायचे आहे तुला आणि मलाही, वाट पाहत थांबले घर काय बोलू.
हम्म. वा.
थकलो आहे म्हणून बसलो आहे,
हम्म.
थकलो आहे म्हणून बसलो आहे, मी सत्याला धरून बसलो आहे.
वा वा.
वा वा
खयाल नुसता येतो जातो आहे, खयाल नुसता येतो जातो आहे, मी वृत्तावर अडून बसलो आहे.
हम्म. हा हा हा. वा वा.
खयाल नुसता येतो जातो आहे, मी वृत्तावर अडून बसलो आहे. डोळ्यामध्ये काही गेले नाही, खरेच आता रडून बसलो आहे.
वा वा वा.
वा वा.
जरी कोरडा दिसतो आहे वरवर, जरी कोरडा दिसतो आहे वरवर, काठावर मी बुडून बसलो आहे.
हम्म.
वा वा.
पाठ साठची झाली आहे माझी, पाठ साठची झाली आहे माझी, विशीतही गरगरून बसलो आहे.
हम्म. वा.
नको नको ते करून बसलो आहे, आयुष्यातून उठून बसलो आहे.
बस. वा वा.
उगाच नाही वरती बसलो आहे,
हम्म.
हम्म हम्म. बर.
वा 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 वा.
वा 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 वा. उगाच नाही वरती बसलो आहे.
उगाच नाही वरती बसलो आहे,
नाही वरती बसलो आहे.
हम्म.
मातीमध्ये रुतून बसलो आहे.
वा. क्या बात.
थकलो आहे म्हणून बसलो आहे, मी सत्याला धरून बसलो आहे.
वा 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 वा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.